नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमिताभ बच्चन बॉलिवूडचा सुपरस्टार अमिताभ बच्चन ब्याऐंशी वर्षाचे झाले, एटी टू. म्हणजे त्यांचं आणि ते वय त्यांना आता जाणवायला लागलंय, दिसायला लागलंय. आपल्या एका ब्लॉगमध्ये अमिताभ बच्चन यांनी हे सर्व लिहिलंय. म्हातारपण म्हातारपण कसं असते याचं वर्णन अमिताभ बच्चनने केलंय. म्हणजे या वयात माणूस ओपन होतो, खरं ते बोलतो आणि बोलून दाखवतो. म्हणजे किती श्रीमंत, किती व्यस्त, किती वय झालेलं असं माणूस म्हातारपणी खरं बोलायला लागतो. अमिताभ बच्चनने खरं खरं सांगितलं आहे की बा मला मी आता म्हातारा म्हणजे एटी टू झालोय. आधी अमिताभ म्हणायचा वय हा आकडा आहे, पण आकडा आता बाकडा सुद्धा पकडायला लागतोय. अमिताभ बच्चन म्हणतो आता माझं ठीक आहे, रुटीन सुरू आहे, परंतु डॉक्टरां पुष्कळ मर्यादा आल्या आहेत, डॉक्टरांचं ऐकावं लागतंय, घरचं ऐकावं लागतंय. अमिताभ म्हणतो की आता मला डॉक्टरांनी सांगितलंय तुम्हाला पॅन्ट घालायची असेल तर उभे उभ्या नाही घालायची, बसून पॅन्ट घालायची, कारण तुम्ही पडू शकता, तुमचा तोल जाऊ शकतो, बॅलन्स जाऊ शकतो. याचा अर्थ हे प्रॉब्लेम्स अमिताभला सुरू झाले आहेत. म्हणजे चालताना तोल जाणार, तोल जाणं हे साहजिक आहे, म्हातारपणाचंच लक्षण आहे ते, म्हातारपण येत आहे. तरुण्यात तुम्ही छाती पुढे करून चालता, तसं म्हातारपणी ते अवघड आहे. डॉक्टरांनी त्यांना सांगितलंय बसून पॅन्ट घालायची. एवढंच नाही, घरात सुद्धा चालताना बॅलन्स वगैरे जाऊ शकतो. आणि ते अमिताभच्या लक्षात आलंय, त्यामुळे त्यांनी घरात सुद्धा हँडल बार ठोकून घेतले आहेत. जलसा हे त्याचं मुंबईतलं घर आहे.
पण घरात घरात फिरताना सुद्धा अमिताभने हँडल बार लावून घेतले. चालताना ते काही तोल गेला तर आपण ते ते हँडलला धरून आपण चालू शकतो किंवा उभे राहू शकतो. पडण्याचा जो धोका आहे, कारण म्हातारपणी सर्वाधिक जे प्रॉब्लेम्स होतात ते पडण्याने होतात. तोल जातो आणि माणसं पडतात आणि मग पडण्यातून अनेक कॉम्प्लिकेशन तयार होतात. त्यामुळे म्हातारपणी पडू नये हे म्हाताऱ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. आम्ही आता आपण ती घेतली आहे, घरात हँडल बार ठोकून घेतले. तुम्ही हँडल बार ठोकून घ्या, हे पुढे कामी येतील. खास करून टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये स्नान करताना हे सर्व आवश्यक आहेत. अमिताभने घरात सुद्धा फिरताना हँडल बार लावून घेतले. अमिताभ म्हणतो की साध्या साध्या गोष्टी साध्या साध्या गोष्टी ज्या कधी म्हणजे त्यासाठी फार जोर लावावा लागतो अशातलं वाटत नव्हतं, पण साध्या साध्या गोष्टी ते आता सहज होत नाहीत. म्हणजे जमिनीवर पडलेला कागद उचलायचा झाला तर आपण सहज उचला उचलत होतो आधी. तर अमिताभ म्हणतो आता खाली पडलेला कागद उचलता नाही, त्रास त्रास जातो. म्हणजे डोकं लावावं लागतं, विचार करावा लागतो की कसं वाकायचं, किती वाकायचं. म्हणजे खाली पडलेला कागद उचलणे आता सोपं राहिलेलं नाही असं अमिताभने सांगितलं आहे. म्हणजे म्हातारपणी वय झाल्यावर काय बदल होतो माणसामध्ये. शरीर म्हातार होत असेल, शरीर थकत असेल, थकत चाललं असेल, पण माणसाचं मन तरुण राहायला पाहिजे. आणि मन कधी म्हातारं होत नाही. ज्याचं मन म्हातारं झालं तो तरुणपणी सुद्धा म्हातारा होतो. त्यामुळे अमिताभ म्हणतो की असा एक दिवस माझ्या आयुष्यात जो आता येतोय तसा प्रत्येकाच्या, आपल्या सर्वांच्या आयुष्यात येणार आहे. कारण इथे कोणी अमर अमरपट्टा घेऊन आलेला नाही. प्रत्येकाला जायचं आहे, प्रत्येकाला म्हातारं व्हायचं आहे. पण म्हातारपण कसं सुखाचं, आनंदाचं जाईल आणि आपण त्यासाठी काय उठापटक करतोय हे अमिताभने या ब्लॉगमध्ये. पूर्वी लोक आपले डायरी लिहायचे दररोज रात्री झोपायच्या आधी. अनेक घरामध्ये घरातला मोठा माणूस डायरी लिहायचा, मग दिवसभरात घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी त्यात लिहून ठेवायचं.
ती नंतर वाचताना घरातले लोक एन्जॉय करायचे, लिहिणारा एन्जॉय करायचा की आपण त्यावेळेला असं रागावलो होतो, त्यावेळेला असं खुश झालो होतो. अलीकडे डायरी वगैरे बंद झाल्या, कमी झाल्या आहेत, कमी डायरी कोण लिहित नाही आता. आता हे ब्लॉग, सेलिब्रिटी लोक ब्लॉग लिहितात, म्हणजे म्हणजे इंटरनेटवर इंटरनेटवर डायरी लिहितात थोडक्यात, आणि ती सेव्ह असते, ते केव्हाही तुम्हाला पाहता येते, वाचता येते, पाठवता येते कोणाला. अमिताभ म्हणतो आयुष्याची ही स्टोरी आहे. पाहणा पाहण्यानंतर बालपण आणि नंतर तारुण्य आणि म्हातारपण, हे चॅलेंज आहे. हे चॅलेंज स्वीकारायला तरुणांनी आतापासून तयार राहायला पाहिजे की उद्या म्हातारपण येत आहे त्याची तयारी आतापासून करा. म्हणजे आरोग्य टिकवा, आरोग्य कमवा. हा ब्रेक अमिताभला ब्रेक लागायला लागला आहे, हे उघड दिसतंय. त्यामुळे तो हे अशा निरूपाच्या निर्वानिर्वीच्या गोष्टी करतोय. पण त्याच्यामध्ये एक आहे, त्याच्यामध्ये प्रचंड will power आहे. अमिताभ बच्चन म्हणजे करोडपती अब्जोपती ती गोष्ट वेगळी ठेवा, बाजूला ठेवा, पण अमिताभकडे प्रचंड विल पॉवरचा साठा आहे. त्या भरोश्यावर त्याला दुनियाभराचे आजार आहेत. डॉक्टरांनी दिलेली औषधं, डॉक्टरांनी सांगितलं रुटीन, त्याशिवाय त्याला काही करता येत नाही. डॉक्टर सांगितलं हे करायचं आहे, त्या हिशोबाने ते करतो. पण तरी एवढं सर्व आजार असताना अमिताभ दोन सिनेमात काम करतोय सध्या, आणि दोन्ही बिग बजेट आहेत. म्हणजे त्याचं काम चालू आहे, काम थांबलेलं नाही अमिताभचं. म्हणजे आपण भल्या भल्या गोष्टी आपण म्हणतो वेळ नाही वगैरे वगैरे, अमिताभ एवढं चोवीस घंटे बिझी असताना वेळ काढतो कुठल्याही गोष्टीसाठी. म्हणजे व्यायाम करायचा आहे, डॉक्टरने सांगितलं की बाबा तुम्हाला दिवसभरात तुम्हाला इतका वेळ व्यायाम करा केलाच पाहिजे. तो व्यायाम तो कुठला करतो? योगा करतो, तो योगा करतो, श्वासोश्वासाच्या व्यायाम करतो. शरीर लवचिक राहिलं पाहिजे यासाठी जे आवश्यक आहे डॉक्टरांनी सांगितलेलं सर्व व्यायाम करतात. विशेष म्हणजे पॉझिटिव्हिटी, त्याचं म्हणजे पॉझिटिव्हिटी आहे सर्वात मोठी गोष्ट आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे असेल तर तुमचा व्यायाम पूर्ण आहे. कोणत्याही गोष्टीकडे, चांगल्या गोष्टीकडे, वाईट गोष्टीकडे, सुखाच्या दुःखाच्या कुठल्याही गोष्टीकडे तुम्ही जेव्हा पॉझिटिव्ह दृष्टीने पाहता तेव्हा शरीर एक वेगळ्याच पद्धतीने चार्ज होते.
तर अमिताभ त्या हिशोबाने आपल्या शरीराला चार्ज करत ठेवत आलेला आहे. दर आठवड्यात तुम्ही पाहत असाल कौन बनेगा करोडपती, त्याचं अजूनही चालू आहे. ज्या उत्साहाने, ज्या उमेदीने, ज्या तडफेने तो बोलतो त्याचं पाहून वाटत नाही की माणूस अमिताभ ब्याऐंशीचा झालाय. तर आपल्याला पूर्ण अमिताभ तर होता येणार नाही, पण थोडंफार अमिताभ होण्याचा प्रयत्न आपण करूया, असंच केलाच पाहिजे. आयुष्य त्यालाच म्हणतात. कमेंट करा. नमस्कार.